अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सोनई पोलीस ठाणे हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेनं मावा अड्ड्यावर छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत अवैध धंद्यांची माहिती घेत अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याकामी सूचना आणि मार्गदर्शन करत पथकास रवाना केलं होतं. दरम्यान पथक नेवासा तालुक्यातील सोनई पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास सोनई नेवासा रोड लगत अमळनेर गावच्या शिवारात जोरेवस्ती येथे एक इसम maharashtra राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला मावा, सुगंधी तंबाखू चोरी विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता पोलीस निरीक्षक कबाडी यांना याबाबत माहिती देत त्यांच्या आदेश आणि मार्गदर्शनाखाली छाप्याचं नियोजन केलं. संबंधित ठिकाणी छापा टाकला असता तेथे सुनील येळे यास ताब्यात घेत झडती घेतली. आरोपी सुनील येळे यांना दाखवलेल्या ठिकाणी सुगंधित तंबाखू, सुगंधित तयार मावा आणि मावा तयार करण्याची कच्ची सुपारी, सुगंधित मावा तयार करण्याचं मशीन आणि वजन काटा असा एकूण 1,54,100 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत ताब्यातील आरोपींविरुद्ध सोनई पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत ताब्यातील आरोपी आणि मुद्देमाल सोनई पोलीस स्टेशनच्या ताब्यात देत पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करीत आहे. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Nevasa, Ahilyanagar.